किराणा मालाच्या गोडवांचा पत्रा उचकटून बारा सहा दोन हजार पंचवीस रोजी चोरी झाली होती. यामध्ये रोख रक्कम आणि माल असा मिळून तीस हजार पाचशे रुपयांचा ऐवजही गेला होता. ही तक्रार दहिवडी पोलीस ठाण्यात नोंद झाल्यानंतर अवघ्या काही दिवसात दहिवडी पोलिसांच्या पथकानं अतिशय सूक्ष्म पद्धतीनं तपास केला आणि दहिवडी येथील सागर सुभाष चव्हाण याला ताब्यात घेतलं. त्यानंतर त्यानं आपण चोरी केल्याची कबुलीही दिली. सविस्तर बातमी अशी, बारा सहा दोन हजार पंचवीस रोजी गुरुप्रसाद मोरे हे यांनी दहिवडी गोंदवले रस्त्यावर स्वाती मंगल कार्यालयानजीक असणारं गोडाऊन बंद केलं आणि ते घरी गेले. हे गोडाऊन बंद करत असताना मालाला जाण्याच्या कारणासाठी त्यांनी गोडाऊनमध्ये रोख रक्कम पंचवीस हजार रुपये ठेवलेली होती. मात्र गुरुप्रसाद मोरे हे जेव्हा दुसऱ्या दिवशी दुकान उघडून गोडाऊनात गेले त्यावेळेला गोडवांचा पाठीमागचा पत्रा उचकटल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं. त्यानंतर त्यांनी आपली ठेवलेली रक्कम शोधली असता ती मिळून आली नव्हती आणि बिस्किटचे पुड्याचे बॉक्स देखील गायब होते. हे पाहिल्यानंतर त्यांनी दहिवडी पोलीस ठाण्यात तक्रार दिली. <clears throat> त्यानुसार दहिवडी पोलीस सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक गुलाबराव दोलताडे, महिला पोलीस उपनिरीक्षक स्वाती धोंगडे, महिला पोलीस उपनिरीक्षक चांदणी मोठे, आजीनाथ नरबट, सूरज कुदळे, रामचंद्र गाडवे, नितीन धुमाळ यांच्या पथकानं या चोरीचा तपास करण्याचा प्रयत्न केला. यामध्ये सागर चव्हाण यानं ही चोरी केल्याचं निष्पन्न झालं. त्याला दहिवडी पोलिसांनी जेरबंद केल्यानंतर त्याने हा गुन्हा आणि ही चोरी केल्याचं कबूल केलं. त्याच्याकडून पंचवीस हजार ही रोख रक्कम पोलिसांनी हस्तगत केली आणि मालही हस्तगत केला. त्याला दहिवडी पोलिसांनी दहिवडी न्यायालयात उभं केला असता त्याची पोलीस कोठडी दिलेली आहे. आपला आवाज न्यूजसाठी संदीप जठार, दहिवडी.